लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये सोलापूर जिल्ह्यात जवळपास एकसष्ट टक्के मतदान झालेले होते. परंतु ही मतदानाची टक्केवारी देशाच्या सरासरीपेक्षाही कमी असल्याने या लोकसभा निवडणुकीत सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदान होण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मागील निवडणुकीत सोलापूर शहरात मतदानाची टक्केवारी जवळपास त्रेपन्न टक्के इतकीच होती. तरी सोलापूर शहरातील रेनगर गृहनिर्माण संस्थेबरोबरच अन्य गृहनिर्माण संस्थांनी त्यांच्या सदस्यांचे शंभर टक्के मतदान झाले पाहिजे यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात स्वीप कार्यक्रमांतर्गत रेनगर गृहनिर्माण संस्था मतदान टक्केवारी वाढ करण्याकरता आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, निवडणूक तहसीलदार अर्चना निकम, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशीमठ, प्रवीण घम, रेनगर हाऊसिंग सोसायटीचे प्रवर्तक नरसय्या आडम, चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, नरसिंग मेत्रे, सुनंदा बल्ला यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात विशेषतः सोलापूर शहरात मतदानाची टक्केवारी मागील निवडणुकीत खूपच कमी होती. सोलापूर शहरातील सर्व गृहनिर्माण संस्थांमधील सदस्यांचे मतदान होण्यासाठी संबंधित संस्थेचा चेअरमन व सचिव आणि प्रत्येक सदस्यांचे मतदान कार्ड आहेत का याची तपासणी करावी. नसतील तर त्या सदस्यांचे फॉर्म नंबर सहा भरून घेऊन मतदान कार्ड काढावे. तसेच नवमतदार व अन्य सर्व मतदारांनी शंभर टक्के मतदान करण्यासाठी गृहनिर्माण संस्थांनी त्यांच्या वतीने सर्व सदस्यांना आवाहन करावे. त्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना त्यांच्या स्तरावर करून लोकशाहीच्या प्रक्रियेत सर्व मतदारांचा सहभाग वाढवण्याच्या कार्यात योगदान द्यावे, असे आवाहन केले. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त वय असलेले व दिव्यांग मतदारांना घरून मतदान करण्याचा हक्क मिळणार आहे. त्यासाठी बीएलओंमार्फत फॉर्म नंबर बारा ड पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेले व दिव्यांग मतदारांना देण्यात येणार असून त्यांच्याकडून घरून मतदान करणार की मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करणार हा पर्याय भरून घेतला जाणार आहे. दोन्हीपैकी एक पर्याय दिल्यानंतर त्याच पर्यायानुसार मतदान करता येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. परंतु ज्या मतदारांना ज्या वयस्कर मतदारांना चालता येत आहे त्या मतदारांनी मतदान केंद्रांवर येऊन मतदान करावे व इतर तरुण मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहनही त्यांनी केले. रेनगर सोसायटीचे प्रवर्तक आडम म्हणाले, रेनगरसह अन्य गृहनिर्माण संस्थांचे एकूण सत्तर हजार सदस्य शहरात आहेत. या संस्थेतील सर्व सदस्यांना मतदानाच्या पवित्र कर्तव्य बजावण्यासाठी संस्थेच्या वतीने प्रबोधन करण्यात येईल. चेअरमन नलिनी कलबुर्गी यांनी गृहनिर्माण संस्थेचे सदस्य तसेच कामगार, विशेषतः महिला वर्गांचेही मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी प्रबोधन करण्यात येणार असल्याचे सांगितले. सचिव शेख यांनी मतदानाच्या दिवशी पगारी सुट्टी कामगार व मजुरांना मिळाली पाहिजे अशी मागणी केली. प्रारंभी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी मतदान जागृतीबाबत जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.